नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला पनीरपासून मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण पहिलं तेल टाकून घेऊया. तेल टाकायचं एक पळी, आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल, आणि गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये एवढं टाकणार आहे बटर. ह्या रेसिपीसाठी बटर टाकला तर एकदम चांगले लागेल, चविष्ट लागेल. बटर थोडं आपण काय करूया, वितळून घेऊया. बटर बघा वितळलेलं आहे. मीडियम आकाराचे 2 कांदे घेतलेले आहेत बघा, चॉपरला असे मी बारीक करून घेतलेले आहे. गॅस आहे मीडियम. कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये ह्या चमच्याच्या मापानं बघा 2 चमचे मी आलं, लसूण आणि एक पोपटी कलरची मिरची अशी कुटून घेतलेली आहे. तर आलं आहे ह्याच्यात अर्धा इंच आणि 9 पाकळ्या लसणाच्या आहेत आणि पोपटी कलरची एक लांबडी जी असते ना तशी एक मिरची आहे. आता गॅस आहे मीडियम, एक 2 मिनटं चांगलं परतून घेऊया. मस्त असं बघा भाजून घेतलेलं आहे. कांदा पण आपला चांगला भाजला गेलेला आहे. आणि जे आपण टाकलं होतं हिरवी मिरची, आलं, लसूण असं मी कुटून टाकलं होतं, तुम्ही पेस्ट जरी टाकले तरी चालेल. आणि ते पण आपलं चांगलं भाजलेलं आहे. गॅस आहे मीडियम. मीडियम आकाराचे 2 टोमॅटो मी चॉपरला असे बारीक करून घेतलेले आहेत. ह्याला पण आपल्याला काय करायचं आहे, 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला थोडीशी हळद. ह्यात टाकलेली आहे बघा ह्या चमच्याच्या मापानं अर्धा चमचा हळद, छोटा एकदम चमचा आहे मसाल्याच्या ह्याच्यातला. मिक्स करून घेऊया. त्यात टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ. हलवत राहायचं जेव्हा आपण असं टाकतो ना साहित्य, किंवा गॅस मग बारीक करायचा. 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर मिक्स करून घेते. 1 चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा पावभाजी मसाला. त्यात टाकणार आहे 1 चमचा मिरची पावडर, तिखटवाली पण आहे आणि कलरवाली पण आहे, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. गॅस आहे मीडियमच. एक 2 मिनटं आपण हे मसाल्यांना चांगलं परतून घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे मसाले टाकल्यानंतर. सगळ्या मसाल्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. 2 चमचे टाकणार आहे फ्रेश दही, आंबट बिलकुल नाही, फ्रेश आहे. मिक्स करून घेऊया पहिलं. तुम्ही 1 चमचा क्रीम पण टाकू शकता, जर दुधाची साय वगैरे घरातली असली ना ती जरी टाकली तरी चालेल. चांगले मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतले दही टाकल्यानंतर. 1 चमचा भाजून घेतलेलं बेसन पीठ आहे, 1 ते 1.5 चमचा टाकायचं. मस्त असं गोल्डन कलरवर बेसन पीठ भाजून घ्यायचं, कच्चं टाकायचं नाहीये, चांगलं लागणार नाही. आता ह्याला काय करते, एक 2 मिनटं मीडियम गॅसवर परतून घेते. मस्त असं बघा 2 मिनटं मी चांगलं परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये बघा 1 वाटी मी पाणी ओतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी बटर ठेवला होता. मिक्स करून घेऊया. गॅस मीडियमच आहे. मिक्स करून घेतलेला आहे बघा. गॅस करणार आहे मी एकदम बारीक आणि एक 5 ते 7 मिनिट शिजवून देऊया. बारीक गॅसवर बघा मी झाकून ठेवलं होतं. मस्त असा आपला मसाला शिजलेला आहे. चांगला शिजला पाहिजे.
आणि बारीक गॅस करायचा, मीडियम गॅसवर नाही, कारण की कढई पातळ वगैरे असले तर मग हे उडत राहतं, सगळीकडे होईल मग ते. जाडबुडाची अशी कढई असली का नाही की मस्त होतं बघ, खूप चविष्ट लागते बरं का, एकदा करून बघा. ह्यात टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर आणि ह्यात टाकायची आपल्याला एकदम थोडीशी साखर टाकायची बघा. आता ही जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही टाकली तरी पण चालेल. पण ही रेसिपी कशी वाटली जरा मला जरूर कमेंट करून सांगा. तुम्ही कधी अशी बनवता का? खूप पनीरच्या रेसिपी मी अपलोड करते, पण ही पण मला सांगा जरा कशी झाली ती. आता ह्याच्यामध्ये बघा 300 ग्रॅम पनीर मी खिसून घेतलेलं आहे. पनीर कसं बनवायचं, 2 पनीरच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, तर हे टाकून घेऊया आपण. खिसून घ्यायचं पनीर बघा सगळं मी काढून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. गॅस केला आहे मी आता मीडियम. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता परत आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया एक 5 मिनिटासाठी. गॅस आहे मीडियम. झाकण ठेवलं होतं बघा, झाकण काढून घेऊया. बघा मस्त असं झालेलं आहे. आता तुम्ही ह्याच्यावरनं बटर टाकू शकता, थोडीशी मलाई टाकू शकता. खूप चविष्ट असं होतं, एकदा करून बघा. आणि ह्या रेसिपीला तुम्ही काय नाव द्याल ते पण मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.